नमस्कार, Organic mahiti यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या, बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी. आपल्या चॅनलवर व्हिडिओ घेतला होता की लाडक्या बहिणींना लवकरच निधी मिळणार, म्हणजेच की त्यांच्या बँक अकाउंटमध्ये त्यांना पैसे मिळणार, असा व्हिडिओ आपण 2 दिवसाखाली घेतला होता. पण आता लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितली आहे. ती काय माहिती आहे संपूर्ण आज जाणून घेणार आहोत. आता 3900 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी, तुम्हाला 2 ते 3 दिवसामध्ये तुमच्या बँक अकाउंटमध्ये ही रक्कम जमा होणार आहे. 1500 रुपये रक्कम तुमच्या बँक अकाउंटमध्ये जमा होणार आहे. त्यासाठी 3900 कोटी रुपयांची निधी आज मंजूर करण्यात आला आहे, अशी माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलेली आहे. माझ्या लाडक्या बहिणींसाठी मी अगोदर व्हिडिओ घेतला होता, पण मार्च एंडिंग असल्यामुळे ह्या हप्त्याला थोडा उशीर होऊ शकतो, कारण मार्च एंडिंग आहे. त्याच्यामुळे आपल्याला हप्त्यासाठी 2 ते 4, 4 ते 5 दिवस वाट पाहावी लागेल. 5 दिवस वाट कन्फर्म पाहावी लागेल. सहाव्या दिवशी आपल्या बँक अकाउंटमध्ये 1500 रुपये जमा होणार आहेत, याच्यामध्ये कोणतीही शंका नाही, अशी माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. 3900 रुपये, 3900 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे आणि लवकरात लवकर ते बँक अकाउंटमध्ये वर्ग करण्यासाठी मंजुरी देण्यात आली आहे. ती आता डायरेक्ट DBT करून टाकतील, त्याच्यासाठी 4 ते 5 दिवस लागू शकतील आणि तुमच्या बँक अकाउंटमध्ये ही रक्कम जमा होणार आहे. तर आपण मागे व्हिडिओ घेतला होता की 29 ते 30 तारखेपर्यंत बँक अकाउंटमध्ये रक्कम जमा होणार आहे, अशी माहिती आपल्याला मिळाली होती. तशीच आता माहिती मार्च एंडिंग असल्यामुळे आपली महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी माहिती संपूर्ण सांगितलेली आहे. माहिती काय सांगतात त्यांची संपूर्ण माहिती आपण आज ऐकून घेण्याचा एक प्रयत्न करणार आहोत. त्यांनी माहिती खरी सांगितलेली आहे आणि आपल्या चॅनलवर व्हिडिओ घेतला होता की लवकरात लवकर आपल्या लाडक्या बहिणींसाठी 29 ते 30 तारखेमध्ये ही रक्कम जमा होणार आहे. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे काय सांगतात ते ऐकूयात.
वाटतंय की मानधन जे आहे ते काही रखडलेलं नाही. आम्ही वेळोवेळी त्या संदर्भातला आढावा घेत असतो आणि मानधन जे वेळेवर त्यांच्यापर्यंत उपलब्ध व्हावं या दृष्टिकोनातून विभाग आम्ही त्याच्यावर अतिशय बारकाईनं लक्ष केंद्रित करून असतो. महिना टू महिना त्यांचं मानधन जे आहे हे त्यांच्यापर्यंत पोहोचलेलं आहे. एप्रिल महिना, मार्च महिन्याचं बजेट सादरीकरण झाल्यानंतर साधारणपणे एप्रिल महिन्यामध्ये नवीन आर्थिक वर्षाला सुरुवात करत असताना एक 5-10 दिवसांचा विलंब होत असतो, पण हा रुटीन असतो, हा दरवर्षी होत असतो. त्याच्यामध्ये कारण ते जे ट्रान्झिशन असतं ते त्या निमित्ताने म्हणजे नवीन वर्षाच्या ह्याच्यामध्ये होत असतं. त्यामुळे ते प्रत्येक जो विभाग असतो त्याच्यामध्ये हा मार्च ते एप्रिल जो असतो, मार्च एंडिंग आणि एप्रिल महिना नवीन आर्थिक वर्ष, तर याच्यामध्ये जो काही एक थोडा ग्लिच असतो 10-15 दिवसाचा, हा रुटीन असतो. पण मानधन कुठल्या महिन्याचं त्यांचं रखडत नसतं आणि आम्ही त्या संदर्भामध्ये अतिशय लक्ष केंद्रित म्हणजे प्रॉपर त्याच्यावर आम्ही लक्ष ठेवून.